आपल्यासोबत आहे शेफ तुषार. हाय तुषार.
हाय धनश्री. sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, आज काय स्पेशल दाखवणार आहेस? कोणती रेसिपी आहे?
आज आपण पिकलेल्या फणसांच्या गऱ्याची भाजी करणार आहोत.
क्या बात है. पण ह्याच्यासाठी काय खूप तयारी आपल्याला?
बऱ्यापैकी तयारी आहे.
ओके, मग आपण तयारी करून घेऊयात.
नक्कीच.
आणि तोपर्यंत तुम्ही काय करणार आहात? साहित्य लिहून घ्या.
साहित्य: बरक्या फणसाचे गरे 10 ते 12, फणसाच्या गऱ्यातील उकडून कापलेल्या अठळा 10 ते 12, बारीक चिरलेले कांदे 2, बारीक चिरलेले टोमॅटो 2, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या 3 ते 4, कढीपत्त्याची पानं 8 ते 10, मोहरी 1 चमचा, हिंग पाव चमचा, हळद अर्धा चमचा, धणा जिरा पावडर अर्धा चमचा, लाल मिरची पावडर 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, लिंबाचा रस 1 मोठं लिंबू, साखर मोठा अर्धा चमचा, फ्रेश क्रीम 3 ते 4 चमचे, नारळाचं खोबरं, कोथिंबीर, तेल आणि मीठ.
लिहून घेतलं ना साहित्य? चला मग आता पटकन कृतीकडे वळूया. तुषार, सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं?
अगदी प्रथम पॅन घेऊया.
येस.
एक 4 ते 5 चमचे तेल. तेल तापलंय, मला चमचा दे. 1 चमचा मोहरी, 3 ते 4 आपण मिरच्या घेणार आहोत, त्या सगळ्या घालायच्यात
आणि यातही तुम्हाला जसं तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही.
त्याच्याप्रमाणे. हो, कढीपत्ता एक 8-10 पानं, हिंग पाव चमचा. त्याच्यामध्ये आपल्याला एक आपण 2 बारीक चिरलेले कांदे आहेत ते सगळे मिक्स करायच्यामध्ये.
बरं,
आपण बारीक चिरून घेतलेले 2 कांदे आहेत ते सगळे घ्यायचे. थोडंसं परतून घेतल्यावरती त्यात आपण 2 टोमॅटो घेतले चिरून तेही घालायचे. हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. थोडंसं परतल्यावरती ह्याच्यामध्ये आपल्याला हळद अर्धा चमचा, लाल मिरची पावडर 1 चमचा,
ओके
साखर मोठा चमचा असल्यामुळे आपण अर्धा चमचा घेतो.
ओके. आता साखर सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, नाही का?
येस, पण अगदी जास्त घालायची नाहीये कारण
नाही, ऑलरेडी गरे असणार आहेत, त्याचा एक स्वीटनेस असणारच आहे.
गरे हो स्वीटनेस असणार आहे, पण फक्त आवडत नाही.
आणि बऱ्याच जणांना भाजी गोड आवडत नाही, सो तुमच्या आवडीप्रमाणे ॲडजस्ट करू शकता तुम्ही.
आता याच्यामध्ये आपल्याला फणसाचे गरे घालायचे.
ओके.
एक 10 ते 12 गरे आहेत ते आपण कापून घेतलेले आहेत.
आणि हा फणस कुठला आहे, म्हणजे कापा की बरका
आता ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर थोडासा तो लिबलिबीत होता, म्हणजे तो बरका आहे, पण कापा असला तर त्याची भाजी आणखीन छान लागते.
आहे? हां, ओके. ओ, पण हरकत नाही, बरका जरी असेल तरी सुद्धा चालेल, बरं का?
हो हो हो. आपण एक जीव करून घेतलंय. आता त्याच्यामध्ये ह्या सगळ्या आटल्या घालून घ्या.
ओके,
त्या पुन्हा एकदा मी सांगतो की आपण ह्या उकडवून घेतलेल्या आहेत, एक 4 ते 5 शिट्ट्या दिलेल्या आहेत, त्या सोलून घेतल्यात आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत.
बरं,
मंद गॅसवरती आपल्याला 5 ते 10 मिनिटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित शिजलं जाईल.
ओके, ठीक. आणि आपण ते 5 मिनिटं शिजायला ठेवलं होतं, शिजलंच असेल.
हो, व्यवस्थित शिजलंय ते. आपण पुन्हा एकदा फक्त एकदा टॉस करूया. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये गरम मसाला, मला चमचा दे,
येस,
1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणा जिरा पावडर, लिंबाचा रस.
ओके.
मी एक मोठं लिंबू घेतलंय, जर लहान असेल तर 2 लिंब. तो सगळा रस
छान आंबट गोड चव येणार आहे ह्याला.
येणार आहे. आपण हे पुन्हा एक जीव करून घेतलंय. आता त्याच्यामध्ये आता फ्रेश क्रीम घालायचं आहे.
ओ,
3 ते 4 चमचे फ्रेश क्रीम घाल.
ओके.
मोठा चमचा आहे त्याच्यामुळे 2 चमचे पहिले घाल, 2 चमचे.
घट्टपणा येण्यासाठी हे.
हो हो. आणि त्याला चव पण वेगळीच येते.
ओके,
फ्रेश क्रीमनी एक वेगळी चव येते. हे इतके व्हेरिएशन्स व्हेजमध्ये आहेत, नक्कीच आहेत.
व्हेजमध्ये सुद्धा आहे. खरंय खरंय.
आपली भाजी तयार आहे.
वाव.
वरनं आता फक्त त्याच्यावरती मीठ
बरं, याआधी आपण मीठ अजिबात घातलं नव्हतं ना?
नाही, मीठ घातलं आपण, पण फक्त नारळ गार्निशिंगला घालतो आणि कोथिंबीर.
वाव, अमेझिंग दिसतंय.
फक्त आपण पुन्हा एकदा एक जीव करून घेऊया आणि गॅस बंद करून आपण भाजी सर्व करूया.
ओके. आणि याला जास्त शिजवायची पण ऍक्च्युली गरज नाही, फार पटकन, कारण ऑलरेडी आठ्या तू शिजवून घेतल्या होत्यास.
अजिबात नाही, अजिबात नाही, शिजवून घेतलेले आहे. आपली भाजी झाली आहे. आपण गॅस बंद करूया आणि ती सर्व करून घेऊया.
ओके, येस.
अशा प्रकारे आपली भाजी मस्त तयार आहे.
वाव, अमेझिंग. वाव, पिकलेल्या Fansachya Garyachi Bhaaji तयार आहे. मस्तपैकी आम्ही सर्व सुद्धा केलेली आहे आणि आता ती मला टेस्ट करायची, पण त्याआधी पटकन साहित्य आणि कृती लिहून घ्या.
साहित्य: बरक्या फणसाचे गरे 10 ते 12, फणसाच्या गऱ्यातील उकडून कापलेल्या अठळा 10 ते 12, बारीक चिरलेले कांदे 2, बारीक चिरलेले टोमॅटो 2, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या 3 ते 4, कढीपत्त्याची पानं 8 ते 10, मोहरी 1 चमचा, हिंग पाव चमचा, हळद अर्धा चमचा, धणा जिरा पावडर अर्धा चमचा, लाल मिरची पावडर 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, लिंबाचा रस 1 मोठं लिंबू, साखर मोठा अर्धा चमचा, फ्रेश क्रीम 3 ते 4 चमचे, नारळाचं खोबरं, कोथिंबीर, तेल आणि मीठ. कृती: प्रथम कढईत तेल गरम करून त्यात मोहरी, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं, हिंग, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, हळद, लाल मिरची पावडर आणि साखर घालून चांगलं परतून एकजीव करा. मिश्रण एकजीव झाल्यावर त्यात फणसाचे गरे, त्याच गऱ्यांच्या उकडून कापलेल्या आठळा घालून मिक्स करा आणि 5 ते 10 मिनिटं झाकण न लावता शिजत ठेवा. शिजल्यानंतर मिश्रण थोडं परतून त्यात गरम मसाला, धणा जिरा पावडर, लिंबाचा रस, फ्रेश क्रीम आणि मीठ घालून पुन्हा चांगलं एकजीव करून घ्या. नंतर त्यात नारळाचं खोबरं आणि कोथिंबीर मिक्स करा. अशा प्रकारे पिकलेल्या Fansachya Garyachi Bhaaji तयार.
पिकलेल्या Fansachya Garyachi Bhaaji तयार आहे आणि आता टेस्ट करणार आहे मी ती.
हो,
तू म्हणालास तसं ते दाताखाली जे आठळ्या येत आहेत त्या खूप छान लागतात. त्यानंतर फ्रेश क्रीम ते घातल्यामुळे पण मस्त लागतं. फणसाचे गरे आणि अजिबात स्वीट वाटत नाहीये, छान त्याला.
एक्झॅक्टली. फणसाचे गरे म्हटले की गोड हा कन्सेप्ट झालाय.
हो, मलाही तसंच वाटलं होतं.
हा, पण भाजीमध्ये आपण जे इन्ग्रेडियंट्स वापरतोय त्या इन्ग्रेडियंट्सवरती आपली भाजी कशी होते ही अवलंबून असते आणि ते टेस्ट केल्यावरती तुला आता नक्कीच कळलं असेल.
करेक्ट आहे, अगदीच जाणवलं मला ते.
हो.
Thank you so much Tushar. आजची टिप काय आहे बाय the way?
आत्ता सीझन वाईज टीप देणार आहे मी, त्याच्यामुळे आजची टीप सीझन प्रमाणे.
आज छान म्हणजे सीझन वाईज भाजी, सीझन वाईज टिप, क्या बात है.
हो हो, नक्की. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये कडवेवाल येतात आणि कडवेवाल टिकवण्यासाठी आणि त्याला पोरकीड लागू नये ह्यासाठी कडवेवाल 8 ते 10 तास असे 3 दिवस उन्हामध्ये वाळवून घ्या आणि डब्यामध्ये भरायच्या आधी त्याला एरंडेल तेलाचा हात लावा, म्हणजे कडवेवाल चांगले टिकतील देखील आणि त्याला पोरकीड देखील लागणार नाही.
Thank you so much Tushar इतक्या छान टिप्ससाठी आणि ऑफकोर्स इतक्या छान रेसिपीसाठी.
येस.
<laughs> मैत्रिणींनो, काय मग ही पिकलेल्या Fansachya Garyachi Bhaaji तुम्ही करून बघणार आहात ना? नक्की करा. मी जसं म्हणाले मगाशी तसं खूप छान कॉम्प्लिमेंट्स मिळतील तुम्हाला.
आज इथेच थांबणार आहोत आपण, पण ऑफकोर्स उद्याच्या भागात परत भेटायचंच आहे एका नव्या सुगरणीची रेसिपी घेऊन आणि ऑफकोर्स शेफ तुषार यांची सुद्धा रेसिपी घेऊन. तोपर्यंत सी यू.